हे बघा कसले हत्ते कसे धरलं मग. दोन हात रे दाखव. हे बघा मंडळी, दोन हात. हे बघा असा मोठी. नमस्कार मंडळी, मी रोहन आणि तुमचं स्वागत करतोय Kokan Ek Swarg YouTube चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ पाल धमार असा, कारण आज आपण पगोल आणि खेकडे पकडू गेलो. तर तुम्ही माझ्या बाकी बघू शकता, खाडी असा गावडेवाडीची खाडी हा ही बघा. तर आता आपण धम्माल मस्ती करणार, पगोले आणि खेकडे पकडणार असो. कशा प्रकारे आणि कसे आम्ही पगोले आणि खेकडे पकडणार ते तुमका आता माझ्या व्हिडिओत बघू गावणार असा. तर व्हिडिओ संपूर्ण एंडपर्यंत राहा आणि व्हिडिओ बघल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता व्हिडिओ चालू करूया. धन्यवाद. तर मंडळी, आयुषा आणि हे पगोले असत. तर आता आपण हे बांधून घेणार आम्ही आणि ह्याच्यात घाण असं म्हणजे कोंबड्याची पिसा वगैरे. तर आपण ते आता पगोले बांधणार आणि एक एक पगोलून पगोली खाली टाकून घेणार. घे. तर मंडळी, आता भरती माझ्या मते असा लागतली आता भरती हा. तर संपूर्ण तुमका आता माहिती देतोय. तर चला तुमका आता माहिती देते. मंडळी, जेव्हा भरती भरती येतात तेव्हा पगोली आपली कुर्ली जी बिळात असता ती आपणच वर येतात आणि जेव्हा खाडी सुकती असता आणि कुर्ली ऑटोमॅटिक बिळात जाता, कारण तिच्या भरतीमुळे जेव्हा तिच्या बिळामध्ये पाणी जाता तेव्हा कुर्ली बिळातली बाहेर येता आणि जेव्हा सुकती असता तेव्हा ती बिळात पाणी नसतं म्हणून आतमध्ये जाता. तर आता आपल्या एक भरतीकच जास्ती करून कुर्ले गावणार, सुकतीक पण गावतं, पण जवळ असले जर दगडा बिगडाच्या तरच गावतात, शक्यतो नाही गावत. तर तुम्ही आता बघू शकता, कदाचित भरती असा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की भरती आहे की सुकती आहे पाणी बघून. तर आपण आता टाकूया एक एक करून बघूया, वेळ नको करूया.
तर चला, आणि मेन म्हणजे मित्रांनो एक गोष्ट सांगतोय, कधी पण तुम्ही असे कुर्ल्यांका वगैरे गेलास कुठल्याही अशा म्हणजे डेंजर जागेर, तर थैलो आपल्याकडे आधी लोकल माणूस हयो, जेणेकरून त्याका सगळा माहीत असतात. आणि आपण तकडे जाऊन उगीच खयच्या पण जागेर जायचो आणि तर तकडे आपल्याक जास्ती समज कुर्ले गावात लागले, कुर्ले जास्त भेटत गेले की आपण समजायचं ती एक चाळेगत असता, त्याका चाळेगत असा म्हटलं जाता. मग ती आपल्या पाठी लागता, मग आपण नुसते कुर्लेच पकडत राहतो. आणि मग थंय जाऊन जाऊन म्हणून आपल्याकडे आधी थंयलो लोकल माणूस आपल्याक समजावून सांगणारो की तकडे नको जाव, ह्या कर त्या कर म्हणून एवढा सांगू जाता. फक्त ही एक गोष्ट माझी लक्षात ठेवा. तर चला, तर मंडळी ही कोंबड्याची मुंडी असा, तर आयुष बांधता, आता ह्या पगोलेक तो बांधून घेणार. ही बघा चिंदर गावडेवाडीची खाडी. तर चला आपण आता पगोल्यांका बांधून झाल्यावर भेटूया. मी पण जरा त्याका मदत करते. तर let's go. तर मंडळी आता आपण हे पगोले टाकून घेऊया पाण्यात एक एक करून. तर या. टाकलं. ठेवा. काय केलं? कट नको करू अजिबात व्हिडिओ, सरळ घेतो. आपण एक एक आता पगोली टाकत जायचं. शेवटची लास्ट दोन उरली होत, पण टाकून घेऊया.
थंय टाकते. माहिती रे.
मंडळी, पिसा इलेली आहेत वर, तर आपण एकदा उचलून बघूया. बघा, शेवटी इली कुर्ली. मंडळी, ही बघा, पायाखाली आहे, म्हणजे बारकी आहे, पण चालता चावा बिवाची. कट कर. आयुष्याक थंय पाठवलंय. आणि ही बघ, माझ्या पायाखाली अजून कुर्ली आहे. असा साधारण असा आयुष्यात ताका पकडीत. धर, धरलं. ही बघा. टाक, चल. अरे टाक. दोन हत. ही बघा. असा मोठी मंडळी, ही बघा, रवत नाही आता. असे करून आमका चार कुर्ले गावले आहेत. मंडळी, आम्ही दोघेच जण असल्या कारणाने व्हिडिओ एडिट, आपलं व्हिडिओ शूटिंग आणि पिशवी धरूक आणि प्रॉब्लेम होता, म्हणून आम्ही कटकट करून व्हिडिओ तुमका दाखवणार असो. पिशवी बिशवी धरूक पण गावत नाही, तर आम्ही व्हिडिओ कट करतो. कट रे. मंडळी, एक गेली कुर्ली, एक गावली. बघा, खाली या. कोण नाही म्हणून बघा, अशी ठेवची लागता पिशवी. मंडळी, हे बघा, आमका एवढे गावले आतापर्यंत कुर्ले आहेत. बऱ्यापैकी आहेत, पाच सहा होत, पाच सहा पण नाही, किती आहेत रे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा होत, बरोबर. पहिल्या फेरेक आमका पाच सहा कुर्ले गावले. तर आता बघूया, प्रत्येक पगोली गावतच गेले असे, एक दोन फक्त पगोली फेक गेली. तर आता बघूया दुसऱ्या फेरी. आता सांग थांबतलो संध्याकाळपर्यंत. बा, भरती लागली आहे आता. दाखवते कशामुळे भरती लागली आहे, दाखवते. मंडळी, ह्यो जो तुमका पाईप दिसता ना, या पाईपातलं पाणी बघा, आता तुमका दिसत. ती बघा, पारांबी तकडे वाहत गेली, त्या साईडीक वाहत गेली, म्हणजे आता भरती पाईपातून पाणी तकडे जाता, म्हणजे आता भरती इलेली असा. आणि ह्या साईडीक ती सुकती जातली, म्हणजे ह्या साईडीक समजा पाणी जायत गेला की सुकती. आता चान्स असत गावाचे कुर्ले, कारण भरतीकच गावतात, मग तुमका सांगलंय.
आणि मंडळी मेन म्हणजे ना उन्हान बघा थोबाड माझा घामान पुरो चिपचिपीत झालेले आहे मग असे. आता वायच खंय सावळी इली वाटतं, पावसान वाटता रंग दाखवले ना आपलो <laughs> त्यामुळे. तर चला आता भेटूया 10 एक मिनिटां. तर मंडळी आता उचलूया. नाही हा. जे गावली नाही तरच कट कर, कट कर. दोन हात रे दाखव. हे बघा मंडळी दोन हात. कट कर. मंडळी आता ही उचलूया. धरू आधी कोण पिशी.
मी व्हिडिओ करते, मी व्हिडिओ करते.
मंडळी ही बघा गावली परत. नाही नाही चालूच कर व्हिडिओ, चालू कर.
केलाय.
धर. काय कर माहिती हा? ही बघा. बघ. मंडळी बघा एवढे गावले आहेत आतापर्यंत, 10-12 होत. चला मंडळी मी व्हिडिओ केलंय ना, अचानक कुर्ली का पगोली काढलंय, पण हे बघा एक गावली बऱ्यापैकी हा. तर चला आता आपण पिशवीत टाकतो, कारण ना मेन म्हणजे आमका कोण पिशवी धरूक नाही म्हणून आमका कॅमेरो पण सांभाळू गावत नाही. तर आम्ही पिशवीत टाकू, पिशवीत टाकताना तुमका कुर्ले गावाचे नाही, कारण आता नीलो दादा इलेलो, त्यामुळे नीलू दादा आता व्हिडिओ केले त्यामुळे आमका तुमका ते पिशवीत टाकताना बिकतानाचे धरूक गावले बघा आता. तर चला मंडळी बघा, बघलास कसलो दांडो खरपो तो. कट कर विषय. मंडळी अचानक व्हिडिओ केलो, आयुष मोबाईल बघी होतो, अचानक उचललं. ही बघा ती सुटलेली ती परत गावली हा. काय नाही अरे का डेंगे बिंगे नाही होत वाटतं, येतात ती का डेंगे होत. ही बघा, हे बघा हा मोठी हा. मंडळी आता आपली ही चौथी फेरी असा, चौथ्या फेरीक आता उचलूया. चला मंडळी, चांगली कुर्ली दांडगी भेटली हा. तुझ्या सांगते का? आता मंडळी आमचे झाले बघले कुर्ले पकडून. तर चला आम्ही चाललो घराक. उठा रे. गेम समाप्त. <laughs> अजून पण भरतीच असा. हे बघा, हे बघा आमचे कुर्ले गावलेत. हे बघा कसले हत्ते, कसे धरलं मग. मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ भारीच होतो, कारण आपल्या आमका खूप कुर्ले गावले, 20च्या वर कुर्ले होते. व्हिडिओ संपूर्ण बघला असत ना तर व्हिडिओ नक्की लाईक करून जावा, कमेंट करा, शेअर करून सबस्क्राईब करा. ऑलरेडी आता काळोख सुद्धा मॉप झालो हा, मला तोंड दिसता की नाही माहीत नाही. तर व्हिडिओ संपूर्ण बघला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण Kokan Ek Swarg YouTube चॅनलच्या एका दुसऱ्या नवीन धमाकेदार व्हिडिओ. तो सर जय महाराष्ट्र, धन्यवाद.